हेमंत गोडसे गाड्यांचा ताफा घेऊन मुख्यमंत्र्यांसमोर शक्ती प्रदर्शन करत होते, तरी शिंदे तिकीट देण्याचा शब्द देऊ शकले नाही. श्रीकांत शिंदे स्वतःच्या पक्षाचा उमेदवार जाहीर करू शकत नाही, कारण तो अधिकार भाजप हायकमांडनं दिला नाही. शिंदेंनी बंड करताना अनेकांना शब्द दिले, ते शब्द शिंदे पूर्ण करू शकत नाही, कारण हायकमांडने पॉवर दिली नाही. तोंड दाबून बुक्क्यांचा मारा शिंदे आणि त्यांचे आमदार सहन करतात. कट्ट्या कट्ट्यांवरती हीच चर्चा. नेमकं घडलंय का? हेमंत गोडसे यांची उमेदवारी डिक्लेअर होत नाहीये. हेमंत गोडसे यांनी हजारो गाड्यांचा ताफा घेत थेट ठाणे गाठलं, मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर शक्ती प्रदर्शन केलं. इतकं काही करून सुद्धा, उद्धव ठाकरेंना सोडून सुद्धा आणि बंडामध्ये साथ देऊन सुद्धा त्या बंडाची किंमत किंवा त्या खासदाराला न्याय हे एकनाथ शिंदे देऊ शकत नाही, कारण भाजप हायकमांडने ती पॉवरच दिलेली नाही. उद्धव ठाकरे आणि भाजपा ज्यावेळी सत्तेत होती त्यावेळी दरवेळी जागा वाटपावरून या दोनही पक्षांमध्ये संघर्ष पाहायला मिळायचा. उद्धव ठाकरे अडून राहायचे आणि तेव्हा कुठे जागा वाटपामध्ये समसमान वाटणी व्हायची, नाहीतर मग स्वतंत्र लढण्याचा निर्वाणीचा इशाराच ठाकरे देऊन टाकायचे. पण सध्याच्या घडीला ना एकनाथ शिंदे ना अजित पवार दोघांमध्येही स्वतंत्र लढण्याची डेअरिंग नाहीये. जे काही आहे ते भाजपच्याच खांद्यावरती आहे, त्यामुळे हाजी हाजी केल्याशिवाय पर्याय नाही अशी ही आता चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होऊनही उत्तर महाराष्ट्रात वेगवेगळ्या कारणांवरून महाविकास आघाडी आणि सत्ताधारी महायुती यांच्या प्रचाराला रंग आलेला नाही. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेच्या सहा जागा असून नंदुरबार वगळता एकाही मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवाराची घोषणा झालेली नाही. महायुतीत भाजपच्या वाट्याला सहा पैकी पाच जागा गेल्यात. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत सर्व जागा भाजप सेना युतीने जिंकल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत पक्षीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर बदल झाल्यानं सर्वच पक्षांना आता कस लावावा लागणार आहे. उत्तर महाराष्ट्रात लोकसभेच्या सहा जागा असून सद्यस्थितीत पाच ठिकाणी भाजप तर नाशिकमध्ये शिवसेनेचा खासदार आहे. दिंडोरीत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे, नंदुरबारमध्ये डॉक्टर हिना गावित, जळगावमध्ये उन्मेष पाटील, रावेरमध्ये रक्षा खडसे हे भाजपचे तर नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे शिवसेनेचे खासदार आहेत. गोडसे सध्या शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. महायुतीतील जागा वाटपात भाजपचे खासदार असलेल्या पाचही जागा त्यांना देण्यात आल्या असून उर्वरित नाशिकच्या जागेवर शिंदे गटाचे नेते श्रीकांत शिंदे यांनी परस्पर गोडसे यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विरोध झाला, त्यामुळे शिंदे गटाची जागा आणि गोडसे यांची उमेदवारी अंधांतरी आहे.
नाशिक मतदारसंघात आतापर्यंत केवळ दोन वेळा एकच उमेदवार निवडून आला. त्यात काँग्रेसचे बी आर कवडे जे एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे जे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस मध्ये निवडून आले होते. माजी केंद्रीय संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण हे एकोणीसशे बासष्ट मध्ये नाशिककरांनी त्यांना साथ दिली होती. तर काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, शेकाप असं सर्वच पक्षांचे उमेदवार या ठिकाणी विजयी झालेत. दिंडोरीमध्ये म्हणजे पूर्वीचा मालेगाव या राखीव मतदारसंघावर काँग्रेसचे अधिक वर्चस्व राहिलंय. धुळे मतदारसंघात एकोणीसशे बासष्ट पासून सलग आठ निवडणुका काँग्रेसनं ताब्यात ठेवल्यानंतर दोन हजार नऊ पासून भाजपनं वर्चस्व मिळवलंय. गांधी घराण्याकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात होणाऱ्या नंदुरबार या राखीव मतदारसंघात सलग बारा निवडणुका, त्यातील सलग आठ वेळा माणिकराव गावित काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. पण मागील दोन निवडणुकांपासून भाजपने हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. जळगाव म्हणजे पूर्वीचा एरंडोल मतदारसंघात एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत म्हणजे त्यातील एकोणीसशे सत्याहत्तरचा अपवाद वगळता काँग्रेस आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता भाजपचा दबदबा राहिला. रावेर मतदारसंघातही भाजपनं तीन निवडणुकांपासून सध्या जम बसवलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर ज्या ठिकाणी भाजपचे खासदार मागच्या निवडणुकांमध्ये निवडून आले होते त्या सिटिंग खासदारांना किंवा त्या जागा ज्या आहेत त्या भाजपनं आपल्याकडेच ठेवली. पण जिथे बारी एकनाथ शिंदेंच्या उमेदवारीची आली किंवा एकनाथ शिंदेंच्या खासदारांना उमेदवारी देण्याची आली तिथे भाजप हात वर करताय. भाजपचा सर्वे, लोकांचं ओपिनियन सगळे हेच सांगतायत की शिंदेंना तितक्या जागा मिळाल्या नाहीत जितक्या ठाकरेंना मिळालेल्या होत्या. त्यामुळे सध्याच्या घडीला शिंदेंना सरेंडर करणं गरजेचं आहे. आणि त्याचमुळे आपलेच उमेदवार असून सुद्धा, आपण स्वतः मुख्यमंत्री असून सुद्धा एकनाथ शिंदेंना आपल्या उमेदवारांना शब्द देता येईना. तोंड दाबून बुक्क्यांचा मारा जो आहे तो एकनाथ शिंदेंना सहन करावा लागतोय. आता हेमंत गोडसेंची जागा जर नाशिकमध्ये त्यांना मिळाली नाही तर या गोष्टीवरती शिक्कामोर्तब होईल की एकनाथ शिंदे हे फक्त कठपुतली आहेत आणि त्यांची दोर ही भाजपा हायकमांडच्या हाती आहे अशी सुद्धा आता चर्चा सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.